नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि स्टोरीटेलच्या Youthful Talk S01E05 या विशेष पॉडकास्ट सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज माझ्याबरोबर एक इंटरेस्टिंग व्यक्ती आहे, सौरभ पटवर्धन.
नमस्कार.
Welcome. किमया ब्रँड पुणेकरांना नक्कीच माहिती आहे आणि मग किमया बियर जो नवीन ब्रँड आलाय, ह्या दोन्ही ब्रँड सांभाळणारे सौरभ यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत की हा प्रवास कसा होता, महाराष्ट्रात पुण्यात बिअरचा ब्रँड कसा उभा राहतो. तर सौरभ, मला सांगा की हॉटेल किमया ही कोथरूडची ओळख झालेली आणि म्हणजे कोथरूड म्हटलं की किमया असं आता बऱ्यापैकी एस्टॅब्लिश झालंय.
बरोबर
तर हा प्रवास कसा झाला, कधी हॉटेल सुरू झालं, त्याच्या आधी कोथरूडात तुम्ही कसे एस्टॅब्लिश झाला?
बरोबर बरोबर. खरं याची एक खूप ऍक्च्युली एक्स्ट्रॉर्डिनरी स्टोरी आहे किमया या नावाचीच आणि किमया ब्रँडचीच. तो थोडासा हॉटेलच्या आधीचा थोडासा इतिहास सांगतो. आमची आजी डॉक्टर मंगलाबाई पटवर्धन या आपल्या कोथरूड उपनगरामधल्या पहिला महिला डॉक्टर होत्या.
बर.
सुमारे 1950च्या साली आमच्या शुक्रवार पेठेतल्या वाड्यामधनं इकडे स्थलांतर झाल्या, कारण तिला एक मनापासून अर्ज होती की लोकांची सेवा करायची, रुग्णसेवा करायची. आणि त्या काळात काहीच नव्हतं, कोथरूड एक वेगळंच, म्हणजे आता आपण विचार करू शकतो 70-80 वर्षांपूर्वी कसं असेल. त्यामुळे ती इकडे आली साधारणतः 51-52ला आणि तिने तिचं क्लिनिक सुरू केलं.
बर.
क्लिनिक सुरू केल्यानंतर त्या क्लिनिकमध्ये भरभरून पेशंट यायला लागले. तिने आपले स्त्री शिक्षण कर्वे संस्थेमध्ये कर्वे साहेबांचं मोठं काम चालूच होतं, तर तिकडेही ती जायला लागली. आणि अशा अर्थाने तिने इकडे प्रॅक्टिस सुरू केली. खूप पेशंट्स यायला लागले आणि हा सगळाच ग्रामीण भाग होता अर्थात. तेव्हा नुसतं कोथरूड नाही, कोथरूड, वारजे, कर्वेनगर, अजून तुम्ही पुढे गेलात तर चांदणी चौक आत्ता माहिती आहे, पण तेव्हा भुगाव, भुकुम, पिरंगुट, मुळशी, मावळ हा सगळाच ग्रामीण भाग होता. तिकडने सगळे पेशंट्स यायला लागले तिच्याकडे. आणि मग थोड्या काळांतरानंतर असं झालं की सगळ्यांनी एक वाक्यांची सुरुवात केली की बाईंच्या हातात किमया आहे. एवढे लोक बरे व्हायला लागले की त्यांनी तेच सुरू केलं की बाईंच्या हातात किमया आहे.
बरोबर.
मग त्या आजीच्या माझ्या क्लिनिकचं नाव पडलं किमया.
बर.
आणि तिथपासून सगळा प्रवास खऱ्या अर्थाने मला वाटतं सुरू झाला. मी त्या नावाचं कदाचित ब्रँडिंग किंवा मार्केटिंग केलं असेल, पण पुण्याई सगळी तिचीच आहे आणि त्याच्यापासनं आम्ही जे काय आहोत ते आहोत.
बरोबर.
साधारणतः 2000 साली आपलं किमया रेस्टॉरंट हे चालू झालं. पुण्यातलं व्हेज रेस्टॉरंट आपलं या पश्चिम भागातलं ओपन गार्डन सिटिंग आहे. आणि मग नंतर आम्ही 16-17 साली हा बिअरचा व्यवसाय सुरू केला. मी आणि माझा भाऊ समीर पटवर्धन, आम्ही दोघांनी मिळून हा व्यवसाय आपण 16-17 साली सुरू केलेला आहे. आपली फॅक्टरी पिरंगुटला आहे.
बर.
आणि नाव आम्ही मुळात मी तरी ठरवलंच होतं की जे काही करायचं ते आजीची जी लेगसी आहे तीच पुढे न्यायची. त्यामुळे I was very adamant on the name की मला किमया नावच पाहिजे.
बरोबर.
त्याला बरंच क्रिटिसिझम झाली, मराठी नावाची बिअर विकली जाईल का, कोरेगाव पार्कला कोण ओळखेल का, साऊथ बॉम्बेत कोण ओळखेल का.
बरोबर.
पण
Sample complete. Ready to continue?